मृत्यूनंतर आत्मा कोठे जातो? मृत्यू हा शब्द ऐकतानाही आपल्या अंगावर काटा येतो, कारण मृत्यू म्हणजे शेवट असं आपल्याला वाटतं. पण खरं तर मृत्यू ही केवळ एका अध्यायाची समाप्ती आहे आणि एका नव्या अदृश्य प्रवासाची सुरुवात. एक दिवस आपण सर्वजण मरणार आहोत आणि हे अटळ सत्य आहे. पण नंतर काय? माणूस मरतो, शरीर संपतं, पण आत्मा तो कोठे जातो? आई गेली, बाबा गेले, जवळचे नातेवाईक गेले, पण त्यांचा आत्मा आता तो कोठे असेल? ज्या क्षणी माणूस शेवटचा श्वास घेतो त्या क्षणी त्याच्या शरीरातील जीवनशक्ती म्हणजेच आत्मा शरीरातून वेगळा होतो. पण तो क्षण अतिशय गुंतागुंतीचा असतो. आत्मा पूर्णपणे समजूनही घेत नाही की त्याचं शरीर आता निघून गेलं आहे. तो बाजूला उभा असतो आणि बघतो की त्याचं शरीर तसंच पडलेलं आहे. घरचे आप्तस्वकीय प्रियजन रडत आहेत, पण त्याला त्याचं रडणं ऐकू येत नाही. त्याला काही बोलता येत नाही, ना त्याला स्पर्श करता येतो, ना आपल्या प्रियजनांना, आप्तस्वकीयांना त्याला मिठी मारता येते. फक्त एकटेपण, शून्यता आणि गोंधळ. या क्षणी आत्मा एक विचित्र अवस्थेत असतो. तो जिवंतही नाही आणि पूर्ण मरणाराही नाही. तो केवळ एक जाणीव असतो जी सगळं पाहते, पण काहीही करू शकत नाही. पुढे जाण्याआधी या दिव्य प्रवासाचा सन्मान म्हणून व्हिडिओला एक लाईक करा. आज आपण जाणून घेणार आहोत मृत्यूनंतर आत्मा कसा प्रवास करतो, गरुड पुराण काय सांगतं आणि विज्ञान यावर काय मत मांडतं. तर मृत्यूनंतरचा क्षण म्हणजेच मृत्यूचा क्षण. गरुड पुराणानुसार ज्या क्षणी माणसाचा मृत्यू होतो त्या क्षणी त्याचा प्राणवायू म्हणजेच जीवनशक्ती हळूहळू शरीरातून बाहेर पडायला सुरुवात होते. सुरुवातीला हातपाय गार पडतात, डोळे स्थिर होतात आणि शेवटी आत्मा डोक्यातून बाहेर पडतो. व्हिडिओमध्ये मित्रांनो, पुढे जाण्याआधी या दिव्य प्रवासाचा सन्मान म्हणून तुम्ही कमेंटमध्ये जय श्री हरी विष्णू नक्की लिहा. विज्ञान काय सांगतं? ब्रेन डेड घोषित केल्यानंतर मेंदूतील इलेक्ट्रिकल सिग्नल्स काही काळ चालू राहतात. वैज्ञानिक दृष्टिकोनातून ही एक बायोलॉजिकल प्रोसेस आहे. पण अनेकांनी अनुभवलेले नियर डेथ एक्सपिरियन्स हे काही तरी वेगळेच सुचवतात. माणूस जेव्हा मरण पावतो तेव्हा त्याचा आत्मा त्या शरीरातून बाहेर पडतो. तेव्हा आत्मा बाहेर पडल्यावर काही क्षण आपल्या शरीराकडेच बघतो. दिव्य ग्रंथ आपल्या हिंदू धर्मातील गरुड पुराण. गरुड पुराणात म्हटलंय की माणूस आपल्या प्रेताकडे म्हणजेच शरीराकडे बघून रडतो, पण आता त्याचं कुणी ऐकत नाही. उदाहरणार्थ, एक वृद्ध आई आपल्या मुलाच्या डोळ्यात पाणी बघते, त्याचं दुःख बघते, पण आता तिचं दुःख ती त्या मुलाशी बोलू शकत नाही. मृत्यू झाल्यानंतर आत्म्याचा पुढील प्रवास. तेराव्या आधी आत्मा घराजवळ असतो. गरुड पुराणात लिहिलं आहे की आत्मा दहा ते तेरा दिवसापर्यंत आपल्या घराजवळ असतो. मृत्यू झाल्यानंतर आत्मा आपल्या घरच्यांना, आप्तस्वकीयांना, प्रियजनांना भेटतो, त्यांच्या भावना अनुभवतो, त्यांची वेदना दुःख समजतो. त्यामुळेच आपण स्मशानातून येऊन लगेच घरात प्रवेश करत नाही. धूपदीप दाखवतो आणि आपल्या अंगावरती गंगाजल शिंपडतो. आत्म्याचा पुढील प्रवास. यमदूत येतात आत्म्याला घेऊन जायला म्हणजेच न्यायला. तेरा दिवसानंतर यमदूत आत्म्याला न्यायला येतात. ते आत्म्याला यमराजाकडे घेऊन जातात. हा प्रवास सतरा दिवसांचा मानला जातो. या प्रवासात आत्म्याला तहान, भूक लागते, त्याचे पाय दुखतात, त्याला भीती वाटते. म्हणूनच एकादशी, दहावा, एकोणीसावा, महालय, पितृपक्ष यासारख्या दिवसांना पिंडदान दिलं जातं, ज्यामुळे आत्म्याला त्या प्रवासात अन्न, जल मिळतं. मृत्यूनंतर आत्म्याचा पुढील प्रवास. यमलोकातील निर्णय. यमराज आत्म्याचा संपूर्ण आयुष्याचा लेखाजोखा बघतात, म्हणजेच त्याने आयुष्यभर केलेले त्याचे पाप पुण्य बघतात. त्याच्या प्रत्येक कृतीचं फळ दिलं जातं. गरुड पुराणानुसार आत्म्याला यमलोकात एकवीस नरक दाखवली जातात. त्यानं केलेल्या पापानुसार नरकात पाठवलं जातं किंवा त्याला पुनर्जन्म दिला जातो.
आत्म्याचा पुनर्जन्म. शेवटी आत्म्याला दुसरं शरीर दिलं जातं. ते पाप पुण्यानुसार प्राणी, मानव किंवा देव यामध्ये असतं. जर कुणी अत्यंत पवित्र आयुष्य जगलं असेल त्याला मोक्ष प्राप्त होतो. म्हणजेच आत्मा पुन्हा जन्म घेत नाही, तो ब्रह्मात विलीन होतो. मृत्यूनंतर आत्म्याचं काय होतं याबद्दल विज्ञान काय सांगतं? विज्ञानाचं म्हणणं आहे की मृत्यूनंतर म्हणजेच आपली जाणीव अदृश्य होते. पण N D E near death experience मध्ये अनेकांनी एक प्रकाश दिसणं, शरीराबाहेर जाणं, आधी गेलेल्या मृत लोकांना भेटणं हे अनुभव सांगितलेले आहेत. हे अनुभव पूर्णतः विज्ञानाने अजून स्पष्ट केलेले नाहीत. तर मृत्यूनंतर आत्मा कुठे जातो हे झालं विज्ञानाचं मत. मृत्यूनंतर आत्मा कोणाला भेटतो? प्रश्न पडतो, आत्मा जाताना कुणाला भेटतो? आई, पती, बायको की मुलं? गरुड पुराण काय सांगतं? आत्मा त्याच्याशी सर्वाधिक जिव्हाळ्याने, जो ज्या व्यक्तीवर सर्वाधिक जास्त प्रेम करतो, भावनिक नाते सर्वाधिक जास्त असतं, अशा जोडलेल्या व्यक्तींना भेटतो. त्यामुळे अनेकदा आई गेल्यावर तिचं स्वप्नात दर्शन होतं किंवा एखादा पती आपल्या पत्नीला मृत्यूपूर्वी काही संकेत देतो. आपल्या पवित्र हिंदू धर्मातील पवित्र ग्रंथ गरुड पुराणनुसार मरण ही एक अपरिहार्य गोष्ट आहे, पण आत्मा अमर आहे. आपण आपल्या कुटुंबियाशी, आपल्या कर्माशी आणि आपल्या श्रद्धेशी कायम जोडलेले असतो. गरुड पुराण आणि विज्ञान दोन्ही आपल्याला एकच शिकवण देतात. या जगात माणुसकी ठेवा, चांगले सत्कर्म करा आणि मृत्यूनंतरच्या प्रवासाची तयारी आजच सुरू करा. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा. तुमच्या मित्र परिवारासोबत हा व्हिडिओ शेअर देखील करा. कमेंटमध्ये ओम शांती लिहा आणि अशाच आध्यात्मिक माहितीकरता आपल्या मराठी मंगल या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब देखील जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.